बाळापूर येथे नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम संघटनेची जिल्हा बैठक संपन्न. अकोला जिल्हा अध्यक्षपदी चंदन जंजाळ तर बाळापूर तालुका अध्यक्षपदी संतोष मोरे यांची नियुक्ती. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी संघटित होऊन एकत्रितपणे लढण्याकरिता नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम पत्रकार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष उत्तम वानखेडे, केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष देवचंद्र समदूर, माजी जिल्हा अध्यक्ष राहुल इंगळे, सिद्धार्थ तायडे सिद्धार्थ तायडे राहुल सोनोने, निशांत गवई यांच्या नेतृत्वात राज्यभरात संघटनेचा पाया मजबूत करण्याकरता प्रत्येक जिल्हा व तालुक्याच्या ठिकाणी मीटिंगचे आयोजन करून संघटनेच्या शाखा गठीत करण्यात येत आहेत. याच अनुषंगानं आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी बौद्ध विहार सभागृह बाळापूर येथे नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमची बैठक आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. या बैठकीचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी देवचंद समदूर, राज्य संघटक उमेश शिरसाट, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष शीतल शेगोकार, अनिल उमाळे, संजय उमाळे, नवनिर्वाचित नगरसेवक बाळापूर भीमकिरण दामोदर, बाळापूर तालुका अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती बैठकीत आयोजित करण्यात आले. संघटनेच्या वतीने देवचंद समदूर यांनी बैठकी येथील उपस्थित पत्रकारांची जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली. त्यामध्ये अकोला जिल्हा अध्यक्ष म्हणून चंदन जंजाळ, जाकीर अहमद उपाध्यक्ष तर महासचिव म्हणून भीमकिरण दामोदर यांची निवड करण्यात आली. बाळापूर तालुका अध्यक्ष म्हणून आपला जिल्हा महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी संतोष मोरे यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष संजय इंगळे, महासचिव श्रीकृष्ण पवार, तालुका संघटक अनिल मोरे यांची निवड करण्यात आली. प्रसंगी उपस्थित म्हणून संजय उमाळे, नवनिर्वाचित नगरसेवक यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बाळापूर तालुका माजी अध्यक्ष भीमकिरण दामोदर यांनी केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी.